पीएम किसान योजनेसंदर्भात मोठी अपडेट. आता फक्त या शेतकऱ्यांना मिळणार सहा हजार रुपये. सविस्तर माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेंतर्गत शासनाकडून दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये दिले जातात. मात्र या रकमेचा लाभ पात्र शेतकरी कशाप्रकारे घेत आहेत, याची माहिती शासनाला मिळू शकलेली नाही. यामुळेच सरकारने आता सर्व लाभार्थ्यांना किसान क्रेडिट कार्ड योजनेशी जोडण्याचे निर्देश दिले आहेत. याशिवाय शेतकऱ्यांना ई केवायसी करणं देखील बंधनकारक असणार आहे. या दोन्ही गोष्टी न केल्यास शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपयांपासून वंचित राहावे लागेल. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतील फसवणूक टाळण्यासाठी केंद्र सरकारने ई केवायसी किंवा एन पी सी आय आणि जमीन पडताळणी अनिवार्य केली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई केवायसी किंवा एन पी सी आय केलेले नाही, त्यांनी हे काम लवकरात लवकर करून घ्यावे. अन्यथा पीएम किसानचा येणारा हप्ता मिळणार नाही. धन्यवाद.